नमस्कार. मोठ्या बाई खूपच विचित्रसारख्या वागत असतात. त्यांनी विंजे सरकारांना हाताशी धरून सगळीकडे बॅनर लावलेले असतात. तेव्हा गावात कुजबूज चालू असते. गावात मोठमोठ्यानी बोललं जात असतं. सगळेजण बोलत असतात, काय चालू आहे नक्की? मोठ्या बाई कधीपासून नागदेवताला मानायला लागल्या? तेव्हा लगेच माले मास्तर बोलतात, काय तुम्ही जाऊ देत ना, प्रत्येकाची मर्जी, आपण कशाला उगाच असं बोलायचं. तेव्हा लगेच गावकरी बोलतात, तसं नाही, मोठ्या बाई असं काहीतरी करतायत म्हटल्यावरती भीतीच वाटते बाबा, खूप भीती वाटायला लागले, एवढी भीती वाटायला लागले की सांगू शकत नाही. तेव्हा लगेच महाले मास्तर बोलतात, काही काळजी करू नका, काय करणार आहेत मोठ्या बाई, आणि तसंही इंदू आहे ना, इंदू सगळं सांभाळूनच घेईल, कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही. आता तर मला सगळं समजून चुकलंय, मोठ्या बाई कशाही वागल्या तरी इंदू आहेच. इकडे इंदू अधोक्षजने छान असा केक केलेला असतो. तेव्हा लगेच अधोक्षज तो केक घेऊन मोठ्या बाईंजवळ जातो आणि मोठ्या बाईंना बोलतो, आई हा घे केक, तूच आता कापायचा आहेस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय ते कौतुक, हिने केलाय ना हा केक, काय ना अधोक्षज, तुझ्या बायकोचं तुला कौतुक असेल, मला नाही, त्यामुळे प्लीज हे सर्व थांबव, तू जर का हे सर्व थांबवलंस ना तर बरं होईल. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई असं काय करतेस, अगं काप ना गं केक. तेव्हा मात्र मोठ्या बाई स्वतःशीच म्हणतात, आता कापते केक, उगाचच कोणाला काही संशय यायला नको, माझं जे काम आहे ते मी नक्कीच करणार. उद्या ही पूज पोरगी नक्कीच नागपंचमीच्या दिवशी बाहेर पूजायला जाईल, तेव्हाच हिचा कायमचा पत्ताच कट करते, म्हणजे ही पोरगी माझ्या आयुष्यातून कायमची निघूनच गेली. तेवढ्यात मात्र अधोक्षज बोलतो, आई अगं कुठे हरवलीस, आई अगं काहीतरी बोल ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय बोलू, काही बोलण्यासारखं आहे का, मला तर काहीच बोलायचं नाही. खरं सांगायचं तर अधोक्षज एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तुझ्यासाठी मी हा केक कापतेय. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई मला चालेल, तुम्ही अधोक्षजसाठी केक कापला तरीसुद्धा मला आवडेल, पण तुम्ही प्लीज केक कापा, माझा तर यातच आनंद आहे. हे ऐकून मोठ्या बाई म्हणतात, गप्प बस, मोठमोठ्या गोष्टी बोलू नकोस, मला सगळं काही समजतं, तू कशी आहेस ती, आणि मला आता समजून चुकलंय तुझ्याशी कसं वागायचं ते. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही माझा का राग राग करता? तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, जाऊ देत इंदू, कशाला उगाच वाद करतेस, तसंही त्यांना जसं वागायचंय तसं वागू देत.
आता मला काहीही बोलायचं नाही आणि या गोष्टीवर तर वाद घालायचाच नाही. प्लीज ही गोष्ट इथल्या इथे थांबवा. जर का तुम्ही ही गोष्ट इथल्या इथे थांबवली तर बरं होईल. तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए इंदू आता कापते ना केक, गप्प बस. आणि मोठ्या बाई केक कापायला घेतात. केक कापल्यानंतर अधोक्षज त्यातला एक तुकडा उचलतो आणि इंदूला भरवतो. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, झालं का, आईला विसरलास? एवढ्या लवकर तू आईला कसा काय विसरू शकतोस? खरं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. एक गोष्ट मात्र नक्की अधोक्षज, तू कधीच कधीच सुधारणार नाहीस, कायम तू तिचाच पाठलाग करत राहणार. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई आई बस कर, नको या गोष्टीत आणूस. खरं सांगायचं तर आई मी आहे ना, मी सर्व काही नंतर बघेन. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा इंदू जिंकले म्हटल्यावरती मी तिचं कौतुक करणारच. इकडे इंद्रायणी सकाळी सकाळी नागपंचमीच्या दिवशी बाहेर पूजायला जात असते. त्याच वेळेला ती बेडरूममध्ये तयार होत असताना मोठ्या बाईंनी तिच्या बेडरूममध्ये नाग सोडलेला असतो. तेवढ्यात तिथे अधोक्षज येतो आणि अधोक्षजची नजर त्या नागावरती पडते आणि इंदूचा जीव वाचतो. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने ओरडतोय, नाग नाग. तेव्हा मात्र सगळेजण तिच्या खोलीमध्ये आलेले असतात. सगळेजण तिच्या रूममध्ये आल्यानंतर अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज अरे काय झालं, का ओरडत होतास? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, काका अरे खूपच भयानक गोष्ट घडली. काका अरे तुला माहिती आहे का, आमच्या खोलीमध्ये नाग आला होता, नाग. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज बोलतात, अरे काय बोलतोयस तू, अरे असा कसा येईल, काही काय बोलतोस, खरं सांगायचं तर मला नाही पटत आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो व्यंकू महाराज, आदू जे काही बोलतोय ते खरं आहे, काहीच चुकीचं बोलत नाही व्यंकू महाराज, विश्वास ठेवा त्याच्यावरती. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज असू देत, नागपंचमीच्या दिवशी स्वतः नागदेवताने येऊन इंदूला दर्शन दिलं, तुमचा आशीर्वाद आहे असं समजा ना. तेव्हा मात्र लगेच इंदू बोलते, हो मला सुद्धा तेच वाटतं, आम्हाला आशीर्वाद देण्यासाठीच आला होता. तेवढ्यात मात्र मोठ्या बाई विंजे सरकारांना बोलतात, झालं, एक काम सुद्धा तुम्हाला करता येत नाही, शेवटी परत एकदा तोंडावर पडलात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मोठ्या बाई तुम्ही काही बोललात का? मोठ्या बाई तुम्ही काही बोलला असाल तर प्लीज सांगा.
तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काही नाही, मी काहीच बोललेलो नाही, उगाच विषय ताणू नका. खरं सांगायचं तर माझं काहीच म्हणणं नाही. आणि मोठ्या बाई तिथून निघून जातात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, अधोक्षज, रूममध्ये नाग आला होता ही काही साधीसुधी गोष्ट नाही. आपल्या घरामध्ये असा नाग येऊ शकत नाही, विश्वास ठेव माझ्यावरती अधोक्षज. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, काका अरे मला सुद्धा हे पटतं, पण खरं सांगायचं तर आता काय करायचं हे कुणी केलं असेल? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज तुला वाईट वाटेल, पण या घरात फक्त आणि फक्त एकच व्यक्ती अशी आहे जिने हे सर्व केलं असेल आणि तीच हे सर्व करू शकते. तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय काय व्यंकट भाऊजी काय भरवताय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काही नाही, पण तुम्हाला काय झालं, मिरच्या झोंबल्या का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकू महाराज खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्यावरतीच येता, बस करा तुमचं हे माझ्यावरती येणं, कारण प्रत्येक वेळेला मी तुमच्या या निर्णयाचा आदर नाही करू शकत. तेव्हा मात्र व्यंकू महाराज चिडलेले असतात आणि ते बोलतात, वहिनी हे सर्व तुम्हीच केलं, मला पूर्णपणे खात्री आहे. वहिनी तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. प्लीज हे सर्व थांबवा वहिनी, नाहीतर एक दिवस तुम्हीच तोंडावर आपटाल आणि त्यावेळेला तुम्हाला सावरायला कोणी नसेल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आता मला हा विषय अजिबात ताणायचा नाही, आता हे सर्व संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई विंजे सरकारांना बोलतात, तुमच्यामुळे मला हे ऐकून घ्यावं लागतंय. तुम्ही जर का नीट नीट विचार केला असता तर कदाचित या गोष्टी मला ऐकून घ्याव्याच लागल्या नसत्या. आता हे सर्व संपल्यातच जमा आहे, कळतंय का तुम्हाला? तेव्हा मात्र विंजे सरकार खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, बस झालं, आता हे सगळं काही थांबवा. काही झालं तर नाही ना, जीव तर गेला नाही ना, मग कशाला विषय ताणताय? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंचं हे कारस्थान सगळ्यांच्या लक्षात येऊन मोठ्या बाईंना शिक्षा होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.